मी डॉक्टर ज्योती गायकवाड महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेत सहभागी होऊन माझे मत मांडण्याची संधी दिल्या संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम आपले आणि या सहा सभागृहाचे मनपूर्वक आभार मानते. या सभागृहाची प्रथमतःच निवडून आलेली सदस्य म्हणून कोणत्याही व्यत्ययाशिवाय मला माझे विचार मांडण्याची पुरेपूर संधी मिळेल अशी अपेक्षा ठेवून भाषणाची सुरुवात करते. इथे जर बघितलं तर सत्ताधारी पक्षामध्ये वीस बहिणी आहेत आणि विरोधी पक्षामध्ये मी फक्त एकच बहीण आहे आणि त्यामुळे लाडकी बहीण मला समजावी आणि माझ्यावर प्रेम करावं आणि सन्मान मिळावा आणि माझे काही शब्द आहेत ते ऐकून घ्यावे ही विनंती करते.
पण लाडकी बहीण आहे.
आणि ती पण निवडणुकीच्या आधीची लाडकी बहीण, निवडणुकीच्या नंतरची नाही, कारण त्यावर नंतर अटी आणि शर्ती लागू गेलेल्या आहेत, तशी नको आहे. मला इथे खेदाने सांगावे लागत आहे की महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाकडे सत्ताधाऱ्यांनी केवळ स्वतःची पाठ थोपून घे थोपटून घेण्याची एक संधी म्हणून पाहिले. अध्यक्ष महोदय, आपल्या भाषणाच्या सुरुवातीला महामहिम राज्यपालांनी म्हटलं की या राज्यातील जनतेची सेवा करताना अनेक महान नेते व समाजसुधारक यांच्या आदर्शाचे सदैव पालन करून शा सरकार शासन करेल, पण हे शंभर टक्के खोटे आहे. महाराष्ट्रातील जनतेची आणि महामहिम राज्यपालांची साफ दिशाभूल झाली आहे. हे सरकार जनतेचे नाही तर फक्त एका व्यक्तीचे म्हणजे अदानीचे काम करत आहे, हे मी पुराव्यासकट मांडणार आहे आणि हे करताना मला तुमचे संरक्षण मिळेल अशी आशा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आचारसंहिता लागू होण्याच्या काही दिवस आधी म्हणजे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या गृहनिर्माण विभागाने एक तुगलकी जी आर काढला. त्याची एक प्रत मी आपल्याला पाठवत आपल्यालाही पाठवत आहे. त्यावेळी हा विभाग भाजपाकडे होता आणि अतुल सावे साहेब या विभागाचे मंत्री होते. अध्यक्ष महोदय, हा जी आर वाचा. या जी आर मधून अदानी विरुद्ध एकजुटीने लढणाऱ्या माझ्या धारावीकरांना अक्षरशः धमकवण्याचा प्रयत्न झाला असं म्हणणं अजिबात चुकीचं ठरणार नाही. एखाद्या बिल्डरची जेव्हा नजर लोकवस्तीवर पडते आणि तिथल्या विविध यंत्रणा हाताशी धरून कसं दहशतीचं वातावरण तयार होतं हे अनेकदा आपण चित्रपटात पाहिलंय, पण ही अशी परिस्थिती माझ्या धारावीच्या लोकांनी अनुभवली आहे, म्हणजे धारावीच्या परिवाराने अनुभवलेली आहे. कधी निवृत्त पोलीस अधिकारी, कधी एन्काउंटर स्पेशालिस्ट यांच्या माध्यमातून लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला तर कधी कुविख्यात गुंडांच्या नावाने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु आता हद्दच झाली आहे. खुद शासनाने संविधानाने नागरिकांना दिलेल्या अधिकाराची पायमल्ली करत लोकांना धमकवण्याचं फरमान काढलं आहे, ते येथे मी नमूद करू इच्छिते. आपल्या एका मित्रा व्यावसायिकाच्या स्वार्थासाठी हे सरकार लोकांचे संवैधानिक हक्क मारून घेत आहे, यापेक्षा मोठं दुर्दैव ते काय? धारावीकरांचा विरोध जुगारून आणि लोकभावनेविरुद्ध जाऊन सध्या अदानी प्रणित धारावी पुनर्वसन प्रकल्प लिमिटेड या एस पी व्ही कडून पात्रता सर्वेक्षण केले जात आहे. या सर्वेक्षणाला धारावीकरांनी वारंवार नाकारत असताना या तुगलकी जी आरच्या माध्यमातून सरकार हे लोक आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करत आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
जी आर मध्ये नेमकं काय म्हटलं आहे ते आपल्याला वाचून दाखवते. यात अशी तरतूद आहे की धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे धारावी अधिसूचित क्षेत्राच्या सर्वेक्षणाचे सर्व निष्कर्ष अंतिम असतील व सर्वांना बंधनकारक असतील. आणि त्यात पुढे असंही नमूद केले आहे की सर्वेक्षणाला विरोध करणाऱ्या किंवा विरोधात आवाज उठवणाऱ्या धारावीकरांना कुठल्याही सुनवाईशिवाय कुठलेही कारण न देता प्रकल्पातून जबरदस्तीने बेदखल केले जाईल आणि त्यांची झोप झोपडी कधीही निष्कासित करता येईल. अध्यक्ष महोदय, या आधीच्या सर्व योजनांमध्ये नियोजन आणि अंमलबजावणी या सर्व स्टेजेसमध्ये लोकांशी संवाद साधण्याची आणि विचार विनिमय करण्याची प्रक्रिया प्रक्रिया होती, जी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की संवाद साधणं हे खूप आवश्यक आहे. आणि स्लम आणि क्लस्टर डेव्हलपमेंटच्या इतर यो-, सर्व योजनांमध्येही आज ही प्रक्रिया राबवली जाते. या सर्व सर्वांमध्ये तक्रार निवारणची स्वतंत्र यंत्रणा आहे, परंतु या प्रकल्पात अदानीच्या एसपीच्या निर्मि-, निर्मितीनंतर ही लोकसहभागाची प्रक्रिया एका झटक्यात मिटवली गेली. एसपीव्ही आणि डीआरपीच्या सीईओला अमर्याद अधिकार दिले आहेत, असं का? हा जी आर एवढ्यावरच थांबत नाही, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. यात झोपड्यांची पडताळणी आणि सर्वेक्षणासंदर्भात निर्णय घेण्याचे संपूर्ण आणि सर्वंकष अधिकार धारावी पुनर्वसन प्रकल्पाला देणे, देण्यात आले आहेत. यात असे नमूद केले आहे की त्यांनी घेतलेले निर्णय अंतिम पण बंधनकारक राहतील, त्याला चॅलेंज करता येणार नाही. म्हणजे अदानीच्या एसपीव्ही आणि डीआरपीच्या सीईओने घेतलेले निर्णय सर्वांना बंधनकारक राहतील. याचाच अर्थ असा की गृहनिर्माण विभाग, विभागाचे मंत्री, माननीय मुख्यमंत्री किंवा आपण सुद्धा त्याला चॅलेंज करू शकत नाही. एवढेच नाही तर या योजनेअंतर्गत केलेल्या गोष्टीविरुद्ध खटलाही चालवता येणार नाही, कुठलीही कायदेशीर कारवाई करता येणार नाही.
स्वामी प्रवीण.
म्हणजे जज, ज्युरी, एक्झिक्युशनर या सगळ्या भूमिकेत अदानीची माणसं आणि डीआरपीचे सीईओ आहेत. हे किती भयानक आहे. आता मी